नमस्कार, मी देवा राखुंडे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या आणि विज्ञानाच्या जोरावर शेतकरी आता शेती करू लागला. नवनवीन पीक आपल्या शेतामध्ये तो घेताना पाहायला मिळतोय आणि असाच एक नाविन्यपूर्ण प्रयोग Indapur तालुक्यातील निमगाव केतकीमधील युवा शेतकऱ्यानं राबवलेला आहे आणि त्याचं नाव आहे प्रशांत बारवकर. आता या शेतकऱ्यांनी नेमकं आपल्या शेतामध्ये काय केलंय आणि ज्यातून त्याला दिवसाला 7 ते 8 हजार रुपयाचं निव्वळ उत्पादन मिळतंय आणि 4 माणसाचं कुटुंब अतिशय सुखी जीवन जगतंय, ते दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तत्पूर्वी हा प्लॉट पाहूया. हा जर प्लॉट तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की ही वेगळी शेती तुम्हाला पाहायला मिळते. तर ही शेती आहे गोल्डन बेरीची. आता ही गोल्डन बेरीची शेती कशा पद्धतीनं या बारवकर कुटुंबानं केलेली आहे आणि एकंदरीत या शेतीची अर्थक्रांती काय सांगते आणि ही शेती कशी असते ते या बारवकर कुटुंबाकडूनच आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार. मला सांगा, ही जी तुम्ही शेती केलेली आहे गोल्डन बेरीची, ती शेती करावी असं तुम्हाला का वाटलं नेमकं? या शेतीकडे तुम्ही का वळालात?
नवीन प्रयोग करायचा मी ठरवलं, मग नवीन शेतीकडे वळालो. कारण आता तरुणाईने नवीन नवीन तंत्रज्ञान वापरलं पाहिजे.
बरं, नवीन तंत्रज्ञान वापरलं पाहिजे. मग या शेतीची सुरुवात तुम्ही कशी केली?
हे अमर बरळ यांच्याकडे प्लॉट बघितला होता, मग त्यांनी सांगितलं, त्यांच्याकडून सगळं मार्गदर्शन घेतलं, त्यांच्याकडून रोप आणले आणि लावून लागवड केली.
एक एकरमध्ये तुम्ही किती रोपं लावलेले आहेत आणि ह्याची लागवड किती बाय किती वरती तुम्ही केलेली आहे?
ह्याची एक एकरामध्ये आपण 2,500 रोपं लावलेत. याची 1.5 फुटावर लागवड केलेली आहे.
बरं, हे जर रोप असतं की बी असतं?
बिया, रोप असतं.
बरं, आता लागवडीनंतर आतापर्यंत याला किती दिवस झालेत आणि तुम्ही काम काय ह्याच्यामध्ये केलं आणि काय काय करावं लागतं या शेतीला?
ह्याला हे बांधणी आणि औषध एवढंच.
बरं.
15 दिवसातून एकदा औषध मारावं लागतंय आणि बांधणी.
रोग किडीच्या बाबतीत काय अनुभव राहिला या शेतीमध्ये तुमचा?
रोगकिडी फक्त आळी, दुसरं नाही काय.
बरं. आतापर्यंत किती खर्च झालाय आणि उत्पादन जे आहे ते किती दिवसापासून चालू झालंय?
एक महिन्यापासून उत्पादन चालू झालंय, आतापर्यंत 50,000 रुपये खर्च झालेला आहे.
बरं, आता हे उत्पादन जे तुमचं चालू झालेलं आहे ते मला सांगा, हे गोल्डन बेरी म्हणजे नेमकं काय असतं? तुम्ही एखादं फळ जे आहे ते नेमकं एक्झॅक्ट मला दाखवा ना, नेमकं काय असतं हे?
हे असं फळ येत आहे, याची चव अशी स्ट्रॉबेरी खाल्ल्यागत लागते.
हे खायचं कोणतं नेमकं?
हे खायचं पुढचं, खायचं
याचा पुढचा भाग फक्त खायचा. आणि मार्केटमध्ये हा हा असा जातो की हे पॅकिंग आहे असं जातं?
आहे असं जातं.
आहे असं जातं.
हा.
आंबूस आहे आणि गोड आहे.
गोड, हा आंबट गोड आहे.
आता हे जे तोडणीचं कामकाज तुमचं चालतं, तर दिवसाला तुमचा माल किती निघतोय आता सध्या?
आता सध्याला आम्ही मार्केटच्या हिशोबाने जसे ऑर्डर आहे तसं 20 किलो तोडतोय. ऑर्डर वाढली की जास्त जास्त तोडतो.
20 किलो तोडण्यासाठी मजूर किती लागतो आणि हे तोडणी उरकते का? हे खर्चिक आहे की परवडणार आहे?
तोडणी आम्ही घरगुती 20 किलो तोडतो चौघजण. जास्त तोडायचं असेल लेबर लावावं लागतं.
दररोज तुम्ही जे 20 किलो तोडता ते विकता कुठे आणि ह्याला बाजार का रेट काय मिळतो, दर काय मिळतोय?
हे पुणा आणि मुंबई मार्केटला विकतो. त्याला 300 ते 400 रुपये किलो येते मार्केट.
पर केजीला?
पर केजी.
म्हणजे दिवसाला तुम्हाला किती रुपये मिळतात चार माणसाच्या कुटुंबाला तुमच्या?
एक 5 ते 6 हजार रुपये मिळतात.
दैनंदिन 5 ते 6 हजार रुपये.
हां हां.
आता माल चालवून किती दिवस झाले आणि तुम्ही उत्पन्न किती घेतलंय आणि पुढे हा माल किती दिवस चालेल?
आता
ह्याचा काही सीझन आहे, एवढ्याच कालावधी हा चालणार आहे, पुढे चालणार नाही, असं काय नेमकं?
हा ह्याचा सीझन असतो. टेम्परेचर वाढलं की ह्याचं सेटिंग बंद होतं आणि आता अजून पुढे 2 महिने चालतंय. जोपर्यंत जास्त टेम्परेचर येत वाढत नाही तोपर्यंत चालू राहतं.
बरं, मग आता तुमचं प्रॉफिट नेमकं झालंय किती, तुम्ही किती यातून उत्पन्न घेतलंय आर्थिक आणि पुढे किती मिळवाल, एकंदरीत टोटल उत्पन्न किती मिळेल आणि कसं बघताय ह्या शेतीकडे?
याच्याकडून ह्या शेतीतून आपण 7 ते 8 लाख रुपयाची अपेक्षा ठेवलेली आहे.
बरं,
आतापर्यंत एक 1.5-2 लाख रुपये झाले.
1.5 ते 2 लाख रुपये झाले.
झाले.
हा प्रयोग नौखा आहे, तुम्ही स्वतः एकट्यानेच राबवलाय की अशी शेती आणखी झाली इथे कुठे?
नाही, अमर बरडनेच त्यांनी लावलेले आहेत.
बरं,
त्यांच्याकडून आपण रोपं लावलेले आहेत, घेतलेत. आणि त्यांनीच पूर्ण मार्गदर्शन पण आपण घेतलेले त्यांच्याकडे.
आता पुढे काय ह्याच्यामध्ये, हे पुढं जर प्रत्येक सीझनला लावत राहणार, नवीन लावणार की हेच पुढे राहणार, नेमकं कसं?
आता ह्याचं पूर्ण कसं होतंय काय शेवटपर्यंत आणि मग त्याच्यावरती पुढच्या वेळेस लावायचं.
म्हणजे जे काय नफा मिळतोय का तोटा मिळतोय हे सगळं बघून मग पुढच्या वर्षी निर्णय.
पुढच्या वेळेस लावायचं.
पण आतापर्यंत काय वाटतंय, तुमचा अनुभव काय सांगतोय? कारण तुम्ही एक महिना झालं उत्पन्न चालू केलं आणि अगोदर 3 महिने याच्यामध्ये, म्हणजे 4 महिने तुम्ही याच्यामध्ये आहात, तर आताच्या घडीला इतर पिकांच्या मानानं तुमचं काय सांगताय? कारण तुमच्याकडे इतरही पिकं आहेत, मी इथं बघतोय की इथं तुम्ही फ्लावर पण लावलेला आहे, डाळिंब पण आहे तुमच्याकडे, इतर पण शेती आहे आणि हे पण एक प्रयोग तुम्ही केलाय, तर कसं अनुमान काय आहे तुमचा, आता 4 महिन्याचा अनुभव काय आहे ह्याच्याकडे?
हा हे चांगलंच आहे. ह्याचं म्हणजे खर्च, रोग जास्त नाही, खर्च कमी आहे. फक्त याचा लेबरच जास्त लागतंय. मजूर ज्यांना अवेलेबल होत्यात किंवा घरचे जास्त मजूर आहेत त्यांनी करायला काय अडचण नाही शेती.
अच्छा, तर हे होते प्रशांत बारवकर.
एक नवीन प्रयोग म्हणून त्यांनी आपल्या शेतीमध्ये ही गोल्डन बेरीची लागवड जी आहे ते केलेली आहे आणि सध्या त्यांचा हा प्रयोग सुरू आहे. मात्र सध्या तरी त्यांचा प्रयोग जो आहे तो यशस्वी झाला आहे असं म्हणावं लागेल, कारण 4 महिन्यापासून हे कुटुंब या शेतीमध्ये काम करतंय, कष्ट करतंय आणि घरातलीच लोकं जी 2-3 महिला आणि ते स्वतः अशी 4 लोकं हे याचं हार्वेस्टिंग दररोजचं जे आहे ते तोडण्याचं काम करतात आणि दिवसाला जेमतेम 20 किलो माल जो आहे तो बाजारामध्ये विकला जातो. 300-350 प्रति केजी दरानं याची विक्री जी आहे ती पुणे मुंबई मार्केटला अशा मार्केटमध्ये ती होत असते आणि यातून आतापर्यंत त्यांना 2 लाख रुपयाचं उत्पादन मिळालं आहे असं दावा त्यांनी केला आहे आणि पुढे देखील हा प्लॉट आणखीन 2 महिने चालेल आणि त्यातून पण त्यांना 4 लाख रुपये ते 5 लाख रुपयाचं उत्पादन मिळेल असं एक 7 ते 8 लाख रुपयाचं उत्पादन त्यांना मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच ही शेती नेमकी फायद्याची की तोट्याची हे पुढील 2 महिन्यानंतर समजेल, पण तुर्तास तरी शेतकऱ्याचे प्रयोग जे आहेत ते सुरू आहेत आणि यशस्वी प्रयोग तो करताना आपल्याला पाहायला मिळतोय.